वॉचमॅन करीत होते.
त्याच्या शेतीचं काम सुद्धा त्यानंच बघत होता.
हं.
जेसीबी लावणं, रान लेवल करणं त्यानंच बघत होता.
हा.
सुपरवायझर म्हणून एक हा शेतीचं सुद्धा काम त्यानं बघत होता त्याच्या.
सगळंच त्याचे काम बघायचे. त्यांना गाडी पण येत चालवायला, गाडी पण येत चालवायला, का गाडी चालवायची.
शेतीचं सुद्धा काम लाईत होते.
त्याच्या शेतीचं काम सुद्धा त्यानं बघत होता.
हं. त्याला माहित होतं मारल्याला पहिलं म्हणून
जेसीबी लावणं, पोकलेला बंधारा मारणं, सगळंच.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला त्यांनी बोलून दाखवलं होतं की माझ्या बी जीवाला.
ह्याच मला दाखील तर बोलून. आता नवरा आहे माझा, दाखिणारच की मला बोलून.
काय म्हणले होते? काय म्हणले होते?
मला म्हणले होते माझ्या देखताना माणूस मारलंय, याला वाटलं आता मी बी सांगल म्हणून माझा बी का तर काटा काढील म्हणूनच लागली ह्यानी.
हां हां
ते त्यानं काढलाच काटा, त्यानंच काढला काटा. माझ्या नवऱ्याची कुठंच दुश्मनी नव्हती.
कुणी काढलंय? नाव काय त्यांचं?
डॉक्टर प्रमोद घुगे,
त्यांचा दवाखाना कुठं आहे लातूरमध्ये?
Icon hospital,
हां
यशवंत बाजूला
दोन नंबर बस स्टँडच्या पुढं.
अच्छा अच्छा.
मग न्याय दे
किती ते किती ड्युटी असायची तुमच्या नवऱ्याची?
कवाय बोलवायचं
ते कधी बी चोवीस तास जेव्हा फोन येईल
चोवीस तास बोलायचा कधी बी.
सुपरवायझर म्हणल्यावर
तेव्हा आणायचं, दारू बी प्यायला द्यायची,
कधी बोलत त्याला.
हां हां
दारू पाजवायची, पैसे हजार दीड हजार रुपये द्यायचे, फुल करायचं, सोडून द्यायचं घरला, काम करून घ्यायचे.
हां हां हां
समजे त्याचे काम करू करू काय वाईट काम करून घेतले त्याच्याकडून.
हां.
त्यांनी असं त्यांनी म्हणले मला सोडायचंय म्हणून.
वाईट कामं म्हणजे काय वाईट कामं?
पैसे जमा करणं, पैसे गोळा करणं,
हां
मला मारणं.
दबाय टाकू टाकू पैसे गोळा करून घेत होते. पुढच्या ऐकून पैसे दिलेले वसुली कर म्हणत होते. आणि वसुली करायची ह्यांनी दोनदा तीनदाच केली. पुन्हा म्हणले मला सोडून द्यायचे, छाये काही बी काम लावालय म्हणून आता इथं सोडून देत आहे. लास्टची पेमेंट मागाय गेलते.
हां.
त्याला वाटलं आता मागलं प्रकरण समजा माझा नवरा सांगल म्हणून त्याला काटा काढला गुग्यानं.
महाराष्ट्रातले अत्यंत.
पोलीसवाल्यांनी कुणी नसताना माझं बाळ इथं आणून टाकलं. माय नको, बाप नको, बायको नको, ह्या कोंबड्याने पोलीसवाल्यांनी इथं आणून टाकलं माझं बाळ. माझ्या बाळाचा डॉक्टरनच खून केला. ह्याच्याशिवाय मला आम्हाला न्यायच पाहिजे. आरोपीला लगे लगे पकडलंच पाहिजे, तर मी इथून हलणार नाही. हा हा माझा संशय डॉक्टरवर.
संशयित कोणावर आहे तुमचा?
माझं बाळ डॉक्टरनच मारले. हा, घुगे डॉक्टर.
कोणता डॉक्टर?
घरात मारले माझं लेकरू, बोलवून घेऊन मारले.
दवाखाना कुठं आहे तुमचा?
बायको सगळेच होते तिघ जण तिथं रेना पुन्हा केला.
रेणापूर गेला.
तिघ जण होते, बायको, भातसा आणि त्यानं तिघांनी मारले माझं बाळ, बोलवून घेऊन मारले.
किती वर्षाचं आहे?
आ
किती वर्षाचं?
चाळीस ना पस्तीस छत्तीस वर्षाचा होता. बारके बारके लेकर.